श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी संचालक पदाच्या चार जागांसाठी शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या निवडणुकीचा निकाल आज रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घोषित करण्यात आला. यामध्ये शिरोली बुद्रुक गट क्रमांक दोन मतदारसंघातून सत्यशील शेरकर यांच्या शिवनेर पॅनलमधून ते स्वतः व अन्य दोन असे तीनही उमेदवार, तर इतर मागासवर्गीय मतदारसंघातून एक असे एकूण चार उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी गोविंद शिंदे यांनी दिली आहे. तब्बल चाळीस वर्षांची सत्ता राखताना श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत हॅट्रिक साधली आहे. शेरकर यांच्या नेतृत्वाखालील शिवनेर पॅनलनं कारखान्यावर एक हाती सत्ता मिळवली आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेपासून तब्बल चाळीस वर्षांपासून शेरकर कुटुंबियांची सत्ता श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर आहे. धालेवाडीच्या निवृत्तीनगर येथील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत संचालकांच्या एकूण एकवीस जागांपैकी सतरा जागा अगोदरच बिनविरोध झाल्या होत्या. काही सभासदांच्या हट्टापायी उर्वरित तीन जागांसाठी निवडणूक झाली. यामध्ये अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या शिवनेर पॅनलचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेत.